नमस्कार मंडळी, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, सुखाचे व समृद्धीचे भरभराटीचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला मटार फ्लावरची झटपट अशी भाजी दाखवते बनवून. त्यासाठी मी फ्लावर घेतलेला आहे एक छोटंसं, एक वाटी मटार आहे, एक टॅमॅटो, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर अर्धी वाटी, एक बटाटा, अर्धी वाटी नारळ, लाल तिखट आणि हळद, हिंग, मिरची आणि कढीपत्ता, मीठ. सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल घालून घेते. एक 2 ते 3 तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये हिंग, मिरची आणि कढीपत्ता घालून घेते. कांदा घालून घेते, मीठ घालून घेते 1 चमचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा मसाला दोन्ही घालून घेते. एक टॅमॅटो घालून घेते. टॅमॅटो शिजला, आता मटार घालून घ्यायचे, हिरवी फ्लावर घालून घ्यायचे आहे, बटाटा घालून घ्यायचा आहे, एक बटाटा. आता मध्यम आचेवर झाकण ठेवून अशी वाफेवर शिजवून घ्यायची, पाणी न घालता 15 मिनिट तरी. अशा प्रकारे 15 मिनिट वाफेवर शिजवत ठेवली आहे. आपली भाजी 10 मिनिटांमध्ये शिजून झाली आहे. आता त्यामध्ये आपण ओला नारळ घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया. आणि पुन्हा 5 मिनिट अशी. बरं तर मंडळी, आता भाजी शिजत आहे, 5 मिनिटासाठी ठेवली आहे. तोपर्यंत मी तुम्हाला एक सांगायचं आहे की माझा एक दुसरा चॅनल आहे, जे मी जे डेली व्हिडिओ बनवत होते, जे दर्शनाचे, ते मी दुसऱ्यामध्ये आता अपलोड करत आहे. तर त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर प्लीज तुम्ही ते चॅनल बघा आणि सबस्क्राईब करा. बघा आपली भाजी मटार फ्लावर याची झटपट भाजी रेडी झाली. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे तुम्ही बनवा, सिंपल आणि साधी झटपट अशी मटार फ्लावर बटाटा भाजी. चपाती पोळी बरोबर खायला मस्त एकदम. अशा प्रकारे तुम्ही बनवा.